आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिने नाटकातून पदार्पण केलं. पुढे तिने अनेक मराठी चित्रपट गाजवले, पण तिच्या आयुष्यात घडलेल्या एका प्रसंगामुळे तिने अभिनय क्षेत्राला कायमचा रामराम ठोकला आणि देशही सोडला. यामागचं कारण म्हणजे एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान तिला एक भयानक अनुभव आला. यावेळी तिच्या चाहत्याने तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत प्राणघातक हल्ला केला. यातून तिनं स्वतःला कसंबसं वाचवलं आणि सावरत पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. त्या व्यक्तीला पुढे शिक्षाही झाली. तरी ती भीती तिच्या मनातून जात नव्हती. पुढे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि या अभिनेत्रीने अभिनय क्षेत्र तर सोडलंच, सोबतच देशही सोडला. ही अभिनेत्री आहे archana joglekar. अर्चनाला आपण अर्धांगी, खिचडी, बिल्लू बादशाह, संसार, बात है प्यार की, निवडुंग अशा सिनेमांसाठी ओळखतो. 1997मध्ये archana joglekar ओडिसामध्ये एका ओडिया चित्रपटासाठी गेल्या होत्या, तेव्हा हा प्रसंग घडला. त्यानंतर त्यांनी अभिनय क्षेत्र सोडलं आणि लग्न झाल्यानंतर त्या आता अमेरिकेत स्थायिक झाल्या आहेत. तिथे त्या डान्सचे धडे देत आहेत. अर्चना आर्ट्स या नावाने त्यांनी डान्स स्कूल सुरू केली आहे. तर मग archana joglekar यांना तुम्ही ओळखलं का? त्यांचा कोणता सिनेमा किंवा भूमिका तुमच्या अजूनही लक्षात आहे हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.